श्रीनिअंबा नृत्यालयाच्या वतीनं अठ्ठावीस जुलै रोजी पंचमहाभूतांचा रुद्रावतार ही भरतनाट्यम नृत्य नाटिका सादर करण्यात येणार आहे.
सोलापूर इथल्या हुतात्मा स्मृती मंदिरात हा कार्यक्रम होणार आहे. या नृत्यालयातर्फे यंदाच्या वर्षीही चौथी नृत्यनाटिका सादर करण्यात येत आहे. यामध्ये सात ते सत्तावन्न वर्षे वयोगटापर्यंतचे एकशे दहा शिष्य वृंद सहभागी होत असून भरतनाट्यम नृत्यातून पंचतत्वांची केलेली नृत्य आराधना या अंतर्गत करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सूरमणी पंडित भीमण्णा जाधव, सायली महिला प्रतिष्ठानच्या सचिवा सायली जोशी या उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमास निसर्गप्रेमी तसंच कलाप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन श्रीनिवास काटवे आणि अंबिका काटवे यांनी केलं आहे.
वर्षी अठ्ठावीस जुलै, रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी संध्याकाळी सात वाजता आम्ही पंचमहाभूतांचा रुद्रावतार असं शंभर मुली घेऊन प्लस दहा पेरेंट आणि मुलगी मदर चाइल्ड असे एकूण एकशे दहा जणांचा हा ही ही नृत्यनाटिका आहे, ज्यामध्ये आम्ही दक्षिण भारतातील पाच लिंगक्षेत्र आहेत त्याच्यावर मुत्तुस्वामी दीक्षितार रचित पंचमहाभूतांवर कृती आहे, तर त्या कृतींवर भरतनाट्यम करणार आहोत. आणि त्याचं सिंगिंग हे योगा कीर्तना म्हणून एक सिंगर आहे बँगलोरच्या, त्यांच्याकडून आम्ही घेतलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस राजश्री थळंगे, नागनाथ लक्का, काशीनाथ भतगुणके आदींची उपस्थिती होती.